नमस्कार. विज्ञान प्रात्यक्षिक मार्गदर्शन इयत्ता दहावी या मालिकेत विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 मधील प्रात्यक्षिकांची माहिती घेणार आहोत. या भागामध्ये प्रात्यक्षिक क्रमांक 1ची माहिती घेऊया. या प्रात्यक्षिकाचा उद्देश आहे दिलेल्या क्षारामधील क्लोराईड, ब्रोमाइड व आयोडाईड आयनांचे अस्तित्व ओळखणे. यासाठी लागणारे साहित्य आहे परीक्षा नळ्याचा स्टँड, लहान चंचूपात्रे, मोजपात्र, potassium chloride, potassium bromide, potassium iodide. Potassium क्लोराईडचे हे द्रावण आहे, पोटॅशियम ब्रोमाइडचे हे द्रावण आहे, तसेच हे पोटॅशियम आयोडाईडचे द्रावण आहे. त्याचप्रमाणे सिल्वर नायट्रेटचे द्रावण. 3 परीक्षा नळ्या घेतल्या आणि या 3 परीक्षा नळ्यांना ए, बी, सी अशी नावे दिली. पोटॅशियम क्लोराईडचे 5 ml द्रावण मोजपात्राच्या साहाय्याने मोजून घेतले. हे 5 ml द्रावण ए परीक्षा नळीमध्ये घेतले. मोजपात्र स्वच्छ धुतले. पोटॅशियम ब्रोमाइडचे द्रावण 5 ml मोजपात्राच्या साहाय्याने मोजून घेतले. बी परीक्षा नळीमध्ये पोटॅशियम ब्रोमाइडचे 5 ml द्रावण घेतले. पोटॅशियम आयोडाईडचे 5 ml द्रावण मोजपात्राच्या साहाय्याने मोजून घेतले. हे 5 ml द्रावण सी परीक्षा नळीमध्ये घेतले. सिल्वर नायट्रेटचे 5 ml द्रावण मोजपात्राच्या साहाय्याने मोजून घेतले. सिल्वर नायट्रेटचे 5 ml द्रावण ए परीक्षा नळीमध्ये टाकले. सिल्वर नायट्रेटचे 5 ml द्रावण बी परीक्षा नळीमध्ये टाकले. त्याचबरोबर सी परीक्षा नळीमध्ये सिल्वर नायट्रेटचे 5 ml द्रावण टाकले. ए परीक्षा नळीमध्ये पोटॅशियम क्लोराईड आणि सिल्वर नायट्रेट ही द्रावणे आहेत. बी परीक्षा नळीमध्ये पोटॅशियम ब्रोमाइड आणि सिल्वर नायट्रेट ही द्रावणे आहेत. तर सी परीक्षा नळीमध्ये पोटॅशियम आयोडाईड आणि सिल्वर नायट्रेट यांची द्रावणे आहेत. या परीक्षा नळीमध्ये घडणाऱ्या रासायनिक अभिक्रियेचे निरीक्षण करू. ए या परीक्षा नळीमध्ये घडणारी रासायनिक अभिक्रिया आहे KCl अधिक AgNO3 बरोबर KNO3 अधिक AgCl. या ठिकाणी सिल्वर क्लोराईडचा पांढरा अवक्षेप तयार झालेला आहे. ए या परीक्षा नळीमध्ये सिल्वर क्लोराईडचा पांढरा अवक्षेप तयार झालेला आहे. बी या परीक्षा नळीमध्ये घडणारी रासायनिक अभिक्रिया आहे KBr अधिक AgNO3 बरोबर KNO3 अधिक AgBr. या परीक्षा नळीमध्ये सिल्वर ब्रोमाइडचा फिक्कट पिवळा अवक्षेप.
आहे. अशा रीतीने ए या परीक्षानळीमध्ये क्लोराईड आयनांचे अस्तित्व आहे, बी या परीक्षानळीमध्ये ब्रोमाइड आयनांचे अस्तित्व आहे, तर सी या परीक्षानळीमध्ये आयोडाईड आयनांचे अस्तित्व आहे. या प्रयोगाचा निष्कर्ष आहे, प्रयोगातील तिन्ही अभिक्रियामध्ये आयनांचे अवक्षेपण होते. आवर्त सारणीतील 17व्या गणातील हॅलोजन कुलातील मूलद्रव्ये समान रासायनिक गुणधर्म दर्शवतात.